हाय, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. तर मी करत आहे आता सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात. तर मला बनवायची आहे मसाले वांगे. तर मी म्हटलं आज मसाले वांगेच बनवा. तर मी मस्त कांदा वगैरे तव्यावर भाजून घेतला, 2 कांदे घेतले आणि तव्यावर ते छान तेल टाकून भाजून घेतले लाल येईपर्यंत. आणि लाल आल्यावर मस्त तोपर्यंत वांगे वगैरे कापून घेतले. वांग्यांना मस्त चिऱ्या वगैरे पाडून घेतल्या. आणि कसं हिरवे वांगेच मसाल्याचे छान होते. आणि ते आमच्या इकडे ते काळ्या कलरचेही मिळते, पण ते काही एवढे खास नाही राहत. त्याची भाजी अशी थोडीशी पानचटच वाटते. आणि कांदा, खोबरं, लसण, धने, जिरं, अद्रक आणि लसूण पूर्ण ते वाटण मी एकत्रच करून घेते आणि पूर्ण भाजून घेते. ते लसूण वगैरे सगळं एकत्रच भाजते आणि त्याच्यानंतर मग त्याचं वाटण करून घेते. तर मला ते वाटता वाटता असं बोलत होते मागून, म्हणून मी मागे पाहत आहे. तर मग ते वाटण करून घेतलं पूर्ण छान बारीक आणि ते केल्यानंतर मग करत आहे आता भाजी. आता कसं माझ्याजवळ म्हणजे मला कॅमेरा इथे वरती ठेवताच नाही येत, त्याच्यामुळं असं प्रॉपर कसं तुम्हाला दिसत नाही रेसिपी, म्हणून मग एका हाताने कॅमेरा पकडा, एका हाताने दाखवा, तर ते थोडं प्रॉब्लेमच जाते. तर मग आता तेल वगैरे टाकून घेतलं, त्याच्यात मसाला टाकला, छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला आणि तिखट, हळद, मीठ आणि मसाला तो टाकून घेतला आणि थोडीशी टाकली कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी टाकल्यानंतर पूर्ण ते मिश्रण चांगलं छान शिजू दिलं तेलामध्ये, छान तेल सुटेपर्यंत. आणि तेल सुटल्यानंतर मग टाकायचे वांगे तेलामध्ये, मग ते छान मुरू द्यायचे आणि आतमध्ये असं मसाला जाईपर्यंत थोडंसं चम्मचनी तो मसाला असा आतमध्ये टाकत जायचा त्याच्या आणि चम्मचनी छान असं खोरून घ्यायचं. आणि खोरून घेतल्यानंतर कसं गरम पाणी नंतर टाकायचं, पहिले तेलामध्येच मुरू द्यायचे ते. जेवढे तेलामध्ये मऊ मऊ शिजल तेवढे अजून छान टेस्ट होते. मग पाणी पण त्याला थोडं कमीच लागते आणि नरम झाल्यावरच पाणी टाकायचं. कणिक वगैरे मग आधीच भिजवून ठेवलेली होती, कारण आधीच भिजवून ठेवली तर कणिक कशी थोडीशी मुरून जाते आणि पोळ्या वगैरे छान येते. मग मग भाजीत वगैरे पाणी टाकून घेतलं आणि आता पोळ्यांना सुरुवात करत आहे. पोळ्या करत आहे, कारण सकाळची वेळ एवढी धावपळीचीच असते, हे सगळ्याच गृहिणी मागे असते. आणि झाली भाजी तयार. तर बघा अशी झाली भाजी. आणि नंतर सगळे झोपलेलेच होते.
तर इडलीचं टाकलं होतं डाळ आणि तांदूळ भिजू, तर मग मी म्हटलं आता दुपारी मग बारीक करून घेतलं. आणि थंडीच्या वेळेस स्पंज नाही येत त्याला जास्त, पण दही वगैरे टाकलं ना तर स्पंज येते, फसफसून येते रात्रभरात. रात्रभर ठेवलं ते, कारण की दुसऱ्या दिवशी करायची होती. आणि बघा किती सॉफ्ट झालं, चांगलं असं बारीक करून घ्यायचं, मस्त असं रव्यासारखं करून घ्यायचं, रवा राहते तसा. आणि नंतर थोडं काही केलं ते भांडे बघा किती निघते, तर मग मी तेवढे भांडेही घासून घेतले ते पटकन. संध्याकाळचा स्वयंपाक, तर मुलगी म्हणते दे मी बेसन बनव म्हटलं तिला. तिच्या हातचं बेसन खूप सुंदर होते आणि असं पातळसं, आणि पातळ बेसन खायला खूप छान लागते. सुक्यापेक्षा मला पातळ खूप आवडते आणि तिला पण आवडते. तर ती म्हणते दे मीच बनवते. मी म्हटलं बनव आता, घरी तर ते तिकडे तेच स्वयंपाक करते. तर पहिले तिला काहीच येत नव्हतं, पण आता एवढं म्हणजे सगळं करून एकटीला करावं लागते ना, आता सगळं तिला सवय पडली आहे आता बनवायची. आणि तिच्या बाबाला वगैरे तिच्या हातचं बेसन एवढं आवडते की खूप. आणि मग ते म्हणे दे मीच करतो, तर मग ते करत आहे. तर मग म्हणे दाखव म्हणे मी पण करत आहे म्हणून, म्हणून तिचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बघा पातळ बेसन एवढं पातळ भिजून पाणी टाकते ती, तिला पण जास्त पातळच आवडते. तर छान बेसन करून घेतलं तिने बघा. आणि गरम गरम बेसन जेवायचीच मजा वेगळी असते, मस्त एखादी पोळी कशी जास्तच जाते.
तर आमचे जेवण वगैरे झाले आणि इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.